आपण रोजच्या जेवणामध्ये शेंगदाण्याची चटणी, तिळाची चटणी किंवा छान अशी जवसाची चटणीसुद्धा वापरत असतो. पण कधी तुम्ही कांद्याची सुकी चटणी बनवली का? नक्कीच बनवली नसतील तर आज बनवा. नमस्कार, मी प्रीती, Priti khandar रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. कांद्याची छान अशी सुकी चटणी बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला जे साहित्य लागणार आहे ते म्हणजे दावळा. आता बघा, मी इथे दावळा वापरत आहे. दावळाऐवजी आपण चण्याची डाळसुद्धा इथे वापरू शकतो. तर गॅसवर कढई गरम करायला ठेवायची आहे. कढई गरम झाली की आपल्याला थोडा दावळा त्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि तो सुद्धा छान असा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता, मी दावडा जो आहे तो छान असा भाजून घेतलेला आहे. आता हा दावडा आपल्याला काढून घ्यायचा आहे. दावडा छान असा भाजून झाला की आपल्याला याच्यावर टाकायचे आहे अर्धा वाटी एवढे जवस. जवस आपल्याला खमंग होईपर्यंत, जोपर्यंत जवस तडतड असे फुटत नाही तोपर्यंत आपल्याला हे जे जवस आहे ते जवस भाजून घ्यायचे आहे. तर इथे बघू शकता, जवस अगदी 5 ते 6 मिनिटात तडतड असे फुटायला सुरुवात झालेली आहे. म्हणजेच आपले जवस इथे छान असे भाजून झालेले आहे. आता आपण प्रत्येक साहित्य वेगवेगळं असं भाजून घेत आहे, कारण की प्रत्येक साहित्याला वेगळा असा टाईम लागतो, म्हणून आपण हे जे साहित्य आहे ते एकत्र भाजू शकत नाही. म्हणून आपण इथं प्रत्येक साहित्य हे वेगवेगळं भाजून घेणार आहे. जवस व दावडा छान असा भाजून झालेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला अर्ध वाटी शेंगदाणे घालून घ्यायचे आहे आणि शेंगदाणेसुद्धा आपल्याला खमंग असे भाजून घ्यायचे आहे. जोपर्यंत शेंगदाण्याचा कलर चेंज होत नाही तोपर्यंत आपल्याला शेंगदाणे इथे भाजून घ्यायचे आहे. आता बघा, तुम्ही जर इथपर्यंत व्हिडिओ पाहत आला असाल, व्हिडिओला लाईक केलं नसेल एक लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ थोडा जरी आवडत असेल तर जास्तीत जास्त शेअर करायला सुद्धा विसरू नका. इथे बघू शकता आपले शेंगदाणेसुद्धा छान असे भाजून झालेले आहे. शेंगदाणेसुद्धा आपल्याला काढून घ्यायचे आहे आणि आपल्याला याचप्रमाणे अर्धा वाटी तीळसुद्धा आपल्याला इथे भाजून घ्यायचे आहे. तीळ भाजायला इथे जास्त वेळ लागत नाही, कारण की कढई आपली खूप अशी गरम आहे आणि तीळ लवकर भाजले जातात, म्हणून आपल्याला तीळ इथे थोडे तडतड करायला सुरुवात झाली की तीळसुद्धा आपल्याला काढून घ्यायचे आहे. तर अगदी 2 ते 3 मिनिटात तीळ आपले छान असे भाजून होतात. तर इथे बघू शकता तीळसुद्धा छान भाजून झालेले आहे आणि आता आपल्याला तीळसुद्धा हे काढून घ्यायचे आहे. आता बघा, तीळ भाजून झालेले आहे आणि आपलं सगळं साहित्यसुद्धा इथे भाजून झालेलं आहे. या कढईमध्ये आपल्याला तेल गरम करायला ठेवायचं आहे. तेल कडकडीत असं गरम होऊ द्यायचं आहे आणि याच्यात आपल्याला आपला जो कांदा आहे तो आपल्याला असा लांबट आकारामध्ये बारीक चिरून घ्यायचा आहे आणि कडकड तेल गरम झाल्यानंतर या तेलामध्ये हा कांदा घालायचा आहे आणि मोठ्या गॅसवर आपल्याला हा जो कांदा आहे तो छान असा तळून घ्यायचा आहे. कांद्याची सुकी चटणी बनवण्यासाठी आपल्याला इथे कांदा जो आहे तो तेलामध्ये छान असा पूर्णतः कोरडा होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. म्हणजे जोपर्यंत पूर्णतः कांदा लालसर होत नाही तोपर्यंत आपल्याला हा जो कांदा आहे तो इथे तळून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता कांद्याचा कलर चेंज व्हायला सुरुवात झालेली आहे. याआधी तुम्ही कधी अशा प्रकारची कांद्याची सुकी चटणी बनवली का बरं? मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि हां, तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात ते सुद्धा मला कमेंट करून कळवायला विसरू नका. तुम्ही इथे बघू शकता आपला जो कांदा आहे त्या कांद्याचा कलर चेंज इथे झालेला आहे. एवढा कांद्याचा कलर चेंज झाला की याच्यामध्ये आपल्याला 7 ते 8 लसण पाकळ्यासुद्धा घालून घ्यायच्या आहे आणि याच्याबरोबर त्या लसण पाकळ्यासुद्धा तळून घ्यायच्या आहे. आज आपण जी कांद्याची सुकी चटणी बनवणार आहोत त्याची चव खूप अशी चविष्ट बनते. जर तुम्ही एकदा ही चटणी बनवली तर वारंवार तुम्ही नक्की बनवाल याची मात्र मी खात्री घेते. आता तुम्ही इथे बघू शकता आपली जी कांदा आहे त्याचा कलर पूर्णतः चेंज व्हायला सुरुवात झालेली आहे, म्हणजेच आपला हा जो कांदा आहे तो छान असा तळायला सुरुवात झालेली आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता कांदा आपला मस्त तळून झालेला आहे. अशा प्रकारे आपल्याला झाऱ्यामध्ये घ्यायचा आहे, पूर्ण तेल त्याचं असं काढून घ्यायचं आहे आणि आपला जो कांदा आहे तो आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. कांदा प्लेटमध्ये काढल्यानंतर आता आपल्याला त्या कांद्याचं पूर्णतः तेल सुकेपर्यंत किंवा कांद्याचं जे तेल आहे ते आपल्याला असं वेगळं करून घ्यायचं आहे आणि नंतरच आपल्याला हा कांदा जो आहे तो चटणीमध्ये वापरायचा आहे. आता बघा, एकीकडे आपल्याला थोडी कोथिंबीरसुद्धा इथे छान अशी कडकडीत तेलामध्ये तळून घ्यायची आहे. तर मी कोथिंबीरसुद्धा इथे तळून घेणार आहे. आता कोथिंबीरसुद्धा तळून झालेली आहे आणि कांदासुद्धा छान असा तळून झालेला आहे. आता आपण चटणी करायला घेऊया. चटणी करण्यासाठी सर्वात आधी आपण जे सुके साहित्य घेतलेले आहे ते साहित्य आपल्याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचे आहे. त्याच्यासाठी बघू शकता मी हे जे साहित्य आहे ते सर्व एका मिक्सरच्या पॉटमध्ये काढून घेतलेले आहे. मिक्सरच्या पॉटमध्ये काढून घ्यायचे आहे आणि आपल्याला मिक्सरला याला छान असं फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे आणि फिरवल्यानंतर आपल्याला हा जो कांदा आहे हा कांदा आणि हा जो कोथिंबीर आहे तो याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. त्याच्यापूर्वी आपला कलर छान असण्यासाठी आपल्याला अर्धा चम्मच एवढं मीठ आणि अर्धा चम्मच एवढं तिखटसुद्धा आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता थोडं साहित्य याच्यामध्ये घालायचं आहे आणि थोडा सुका असा कांदा आपल्याला वेगळा ठेवायचा आहे, कारण की त्याच्यामुळे काय होईल की आपली जी कांद्याची चटणी आहे त्याला वेगळं असं चव येईल, म्हणून आपण थोडा कांदा असा बाजूला काढून ठेवलेला आहे आणि हा जो कांदा आणि हे सगळं साहित्य जे आहे ते मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. तुम्ही कलर बघू शकता, अप्रतिम असा या चटणीला कलर आलेला आहे आणि खूपच चवीला चविष्ट अशी ही चटणी झालेली आहे. आता एक प्लेट घ्यायची आहे आणि एका प्लेटमध्ये ही जी चटणी आहे ती काढून घ्यायची आहे. खूपच चवीला चविष्ट अशी ही चटणी बनते, तुम्ही नक्की एकदा घरी ट्राय करा. आता ही चटणी बघू शकता मी अशा एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे आणि जो आपण सुका कांदा ठेवलेला होता तो सुद्धा कांदा आपल्याला याच्यामध्ये मिक्स करायचा आहे. अशा प्रकारे कांदा मिक्स करून घ्यायचा आहे. आणि आता बघा ही जी चटणी आहे ना ती आपल्या जेवणाची चव दुप्पट तिप्पट वाढवणारी आहे. म्हणजेच आपण ही जी चटणी आहे ही नुसती चटणीसुद्धा आपण भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खाऊ शकतो किंवा जर आपल्याला भात बनवला असेल तर भातासोबतसुद्धा आपण ही सुकी चटणी नक्कीच खाऊ शकतो. म्हणजेच आपल्या घरी जर कधी भाजी बनवली नसेल किंवा जर भाजी बनवायचं जीवावर आलं असेल आणि एक दोन चपाती आपण केल्या तर त्या चपातीसोबत ही चटणी आणि लोणचं आपण नक्कीच खाऊ शकतो. आजची रेसिपी किंवा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.